राधा आलीया गोडीला, येऊन बसली या जोडीला. राधा आलीया गोडीला, येऊन बसली या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी गवळ्याची राधा, तू नंदाचा काना. मी गवळ्याची राधा, तू नंदाचा काना. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गवळच्या नगरीला. मी नंदाचा काना, तू गवळ्याची राधा. मी नंदाचा काना, तू गवळ्याची राधा. बुललो ग राधिके तुझ्या सावळ्या रंगाला. बुललो ग राधे राधे तुझ्या ग रंगाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग कृष्णाच्या जोडीला. आता रे तो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी गवळण राधा. एका जनार्दनी गवळण राधा. खोटं बोलू नको या कानाला. राधा खोटं बोलू नको, बोलू नको कानाला. कोणी सोडणार नाही ग ग कैतला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला.
आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या जोडीला, येऊन बसली गोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. माझ्या गोकुळ नगरीला, माझ्या गोकुळ नगरीला.